अंगणवाडी ताईंनो ताईंनो तुमचे खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. दिवाळीपूर्वीच मै अंगणवाडी मदतनीस व सेविकांना मिळणार दिवाळी दिवाळीपूर्वीच भेट, अशी एक तुमच्यासाठी खूप मोठी गुड गुड न्यूज आहे. स्वतः बाल महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी जे काही एक न्यूज दिलेली आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये त्यांना एक जार दिलेला आहे आणि त्यांना तुम्हाला अंगणवाडी ताईंना ही एक दिवाळी भेट देण्याचं त्यांना त्यांच्या नियंत्रणाखालीच हा एक जार निघालेला आहे. ते ती कोणती आहे आणि ती काय आहे तर आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. त्यापूर्वी ताईंनो हे व्हिडिओ अंगणवाडी सेविकांना मदत ताईंना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण ही आनंदाची बातमी भेटू द्या. चला तर व्हिडिओला स्टार्ट स्टार्ट करूया आणि तुम्हाला जाहीर दाखवतो मी. चला तर बघ इथं बघू शकता ताई, तर ताईंनो इथं तुम्ही बघू शकता जे काही जार आलेला आहे तो पंचवीस सप्टेंबरला जार त्यांनी जारी केलेला आहे. तर तुम्ही इथं वरच्या साईडला बघू शकता, इथं तुम्हाला जे काही बघायला भेट भेटत असेल ओके इथं तर ते एकात्मिक बालविकास व सेवा योजना अंतर्गत अंगणवाडी सेविकांना व अंगणवाडी मदतनीस यांना मानधन कर्मचाऱ्यांना सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी भाऊबीज भेट. तुम्हाला भाऊबीज जी काय भेट भेटणार आहे पंचवीस डिसेंबर सॉरी पंचवीस सप्टेंबरला हा जी आर जे काय आलेला आहे. आणि तुम्ही जर काय प्रस्तावनमध्ये जर बघितलं, इथं प्रस्तावनमध्ये जर बघितलं तर ही जी काय भाऊबीज आहे ही भाऊबीज भेट तुम्हाला दिवाळीच्या आधी भेटणार आहे आणि ती तुम्हाला प्रत्येकी दोन हजार रुपये भाऊबीज तुम्ही इथं बघू शकता जे काय भेटणार आहे. आणि इथं बघू शकता ही कोणाला भेटणार आहे तर ही सेविकांना व मदतनीसना. इथं तुम्ही बघू शकताय जे काय सेविका व मदतनीस यांना मानधनी कर्मचाऱ्यांना किती प्रत्येकी भाऊबीज भेट जी काय आहे ती किती आहे, प्रत्येकी भाऊबीज भेट बघू शकता इथं दोन हजार रुपये प्रमाणे अदा करण्याचा बाब शासनाने जे काही घे घेतलेलं आहे. इथं तुम्ही बघू शकता शासन निर्णय काय म्हणते प्रत्येकी ओके. तर इथं बघू शकता आपण ते याच्यासाठी किती जे काय निधी लागणार आहे ते तुम्ही इथं खाली बघू शकता. ह्या ज्या जे काय स्वतः महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या जे काय नियंत्रणाखाली हा जी आर आलेला आहे. तुम्ही इथं बघू शकता किती किती अक्षर रुपये आहे, चाळीस को चाळी चाळीस कोटी जवळजवळ इथं जे काय महि महिलांना भाऊबीज भेट जी वितरण होणार आहे. तर हे वितरण कधी होणार आहे तर हे दिवाळीच्या पूर्वी जे काय दिवाळीच्या आधीच ही काय भेट जे काय वितरण होणार आहे. ही एक आनंदाची बातमी आहे. त्यांना जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे ही आनंदाची बातमी आपल्या अंगणवाडी ताईंपाशी पो पो पोहोचवा, शेअर करा. Thanks for the watching.